सगळ्यांचा हिशोब घेऊन बसणार आहे चार जून ला कारण का त्याच्यानंतर परत आमदाराकडे यायचं आहे निधी मागण्यासाठी आणि मग अगर चार जून ला मला पाहिजे तसं लीड अगर भेटलं नाही आणि मग मागली असलेली निधी अगर वेळेत मिळाली नाही तर तक्रार करायची करा नाही हे मी या व्यासपीठाच्या निमित्ताने सांग कारण का मी हक्क झालेला नाही म्हणून आज जेव्हा आम्ही आपल्या समोर मागायला उभे आहोत तर मला खरगोश मातानी राणे साहेबांचा विजय या निमित्ताने इथे पाहिजे म्हणजे पाहिजे कुठल्या करतो